मुंबईत येण्यापासून मराठी माणसाला थांबवू नये ही आमची स्पष्ट एक भूमिका आहे लोक जर कबूतरांसाठी आंदोलनं करू शकतात आणि सरकार त्यांना परवानगी देतं तर मराठी माणसाला त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे मग ते कोणी असो जर कबुतरांसाठी आंदोलन होऊ शकतं त्या मुंबई शहरामध्ये मग मराठी माणूस जर त्यांच्या मागण्यांसाठी सरकारकडे महाराष्ट्राच्या राजधानी ती राजधानी मराठी माणसाची ती विदर्भातल्या लोकांची आहे ती मराठवाड्यातल्या जनतेची आहे ती कोकणातल्या लोकांची आहे ती पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठी लोकांची आहे तर प्रकारे जर त्यांनी आपली भूमिका मांडण्यासाठी मुंबईची निवड केली असेल ती जातीमध्ये भेदाभेद करण्याचं काम गेल्या दहा वर्षात जास्त झालं मग तिकडे नरेंद्र मोदी केंद्रामध्ये असतील आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस असतील जातीचे जाती तुकडे पाडायचे हिंदूदय सम्राट प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी मराठी माणसाची भक्कम एकजूट या मुंबईमध्ये एका महाराष्ट्रात उभारली मराठा मराठे तर ब्राह्मण ब्राह्मण हे तर घाटी कोकणी स्पृश्य अस्पृश्य ब्याण्णव कोळी शहाण्णव कोळी हा जो काय त्यांनी एक मंत्र दिला त्या मंत्राच्या ठिकरा उडवायचं काम गेल्या दहा वर्षात प्रामुख्यानं झालं